आडाळा घेतला कुठल्या ड्रायव्हरनं चलाकपणा केला कारण हे क्षेत्र आणि या क्षेत्रात हार आणि जीत असते झाली लढत झाली काटा किरसी लढत आड्याल होता बका सुराणी सर्जा आणि पाड्याला होता पिस्टन आणि माहिबिया आड्याल होता किल्ले मचिंद्रगडचा बबलू आणि पलीकडे होता हुगळीची रन मशीन सणी दोघात लढत झाले निकाल गेला कॅमेऱ्याकडे कोणी निकाल घेतला कुठल्या बैलाने निकाल घेतला कुठल्या ड्रायव्हर चालकपणा केला कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात आणि जीत असते गाडी क्रमांक सहा चा निकाल गाडी क्रमांक सहा चा निकाल आहे तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी रेवान सिद्धनाथ प्रसन्न शेळकबाब हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर रेटरे या गाडीचा एक नंबर ला जोबेल गाडी मालकाचं त्या वाटे वाचलेला सनी ड्रायव्हर उरळीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाहिले उजुला पाहिला